रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पायदल यात्रा सुद्धा केली. आता तुम्ही शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा करता, नेमकी कशी यात्रा असणार आणि काय सांगणार?
आता आम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक एक दिवस देत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये किमान 5-6, 6-6 सभा राहील. त्याची सुरुवात 30 तारखेला वाशिम, बुलढाणा आणि नंतर महाराष्ट्रभर कोकणापासून तर मुंबईपर्यंत किमान एका जिल्ह्यात 6 सभा म्हणजे 200-300 सभा घेऊन जे 2 ऑक्टोबर आमची तारीख होती ते 28 ऑक्टोबर केलेली आहे. तेपर्यंत अधिक सगळी तयारी करून एक मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही करतो आहे.
तो यापूर्वी अनेकदा तुम्ही आंदोलन केलं, सरकारसोबत तुमची चर्चा झाली का? तुम्हाला सरकारकडून काही सांगण्यात आलं होतं का?
झालं ना, मीटिंग झाली, मुख्यमंत्र्याची मीटिंग झाली, बावनकुळे साहेबांसोबत 12 मंत्र्याची मीटिंग झाली. आता ते 15 ऑगस्टनंतर मीटिंग घेणार होते तर ते मीटिंग अजूनही त्यांनी घेतली नाही. आता सगळे म्हणजे स्वाभिमानी पक्ष असेल, तिकडे अजित साहेब नवलेंचा असेल किंवा राष्ट्रीय किसान असेल आणि सगळ्या शेतकरी संघटनेला घेऊन प्रकाश पवरे पण असणार, सगळ्यांना घेऊन आता एक मोठ बांधणी करतो आहे.
पण याची GR निघाली हो अद्यापर्यंत.
त्याच्यासाठी तर आंदोलन करतो ना. कसं आहे का, शेतकरी म्हणून बाहेर यायला फार कठीण जातं आणि तो शेतकरी म्हणून जसं आम्हाला एका मोठ्या नेत्यानं म्हटलं होतं का शेतकरी शेतकऱ्यासाठी लढले तर मतही भेटत नाही आणि ते आंदोलनातही येत नाही. पण तरी आम्ही आमचा विश्वास, आत्मविश्वास सोडला नाही. आम्हाला पूर्ण विश्वास आहे का शेतकरी पूर्ण ताकदीनं या आंदोलनात उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भाऊ, आज लाखो मराठ्यांना घेऊन कसं पाहताय आंदोलनाकडे?
तर आंदोलन आहे ना, त्या भूमिका फडणवीस साहेबांना घ्यायला पाहिजे, जे काही त्यांना योग्य वाटतं त्यांची भूमिका आहे. तर मुख्यमंत्र्यांना ते आंदोलन व्हावं नाही व्हावं किंवा ते कशा पद्धतीनं समोर जावं हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये कशी भूमिका घ्यावी तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आणि आता आम्ही शेतकरी म्हणून लढतो आहे, त्याच्यानं मला असं वाटते का मुख्यमंत्री कशा पद्धतीनं ते आंदोलन घेऊन जातं, त्याला कसा प्रतिसाद देतं किंवा त्या आंदोलनाला हे त्यांचं कौशल्य असतं, त्या त्या राज्याचं प्रमुखांचं कौशल्य आहे. ते मुख्यमंत्र्यांनी कसं हाताळायचं त्यांचा प्रश्न आहे.